तर या सगळ्या विजयावरती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 27 वर्षांनंतर दिल्लीमध्ये भाजपाची सत्ता स्थापन होतीये. खोटी आश्वासनं देणाऱ्या केजरीवालांचा बुरखा हा मतदारांनी फाडला असल्याची प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आहे. फडणवीस दिल्लीकरांनी पंतप्रधान मोदींवर विश्वास दाखवला असंही त्यांनी म्हटलंय. दिल्लीतला मराठी माणूस भाजपच्या पाठीशी असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलंय.
मला अतिशय आनंद आहे की दिल्ली विधानसभेवर 27 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोवला गेला. दिल्लीच्या तमाम कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे. आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे. सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.